ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून हा व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड झाल्यावरती सर्वप्रथम आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि आपल्याला तो पाहता येईल. इतर ग्रुपवरती येण्याची हा व्हिडिओ वाट पाहावी लागणार नाही. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण राशी भविष्य पाहता परंतु एक लाईकसुद्धा करत नाही, त्या गोष्टीबद्दल थोडं वाईट वाटतं, कारण इतक्या मेहनतीने आपण जो व्हिडिओ केलेला असतो, आपल्याकडे पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला असतो, आपण पाहून झाल्यानंतर एक लाईक जरी केली तर ती पोच पावती मिळते, आम्हालाही थोडा आनंद होतो की हा बाबा इतकी लोक आपला व्हिडिओ पाहत आहेत, काहीतरी त्यांना त्याच्यातून मिळत आहे किंवा चांगलं होत आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही एक लाईक करत आहात, त्याच्याबद्दल आम्हाला सुद्धा समाधान होईल. तर कृपया प्लीज चॅनलचं मोटिवेशन होण्यासाठी किंवा प्रमोट होण्यासाठी चॅनल मला हे मदत करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, बेल आयकॉन दाबून सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. सबस्क्राईब केला नसेल चॅनल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या रेमेडीज सांगतो ज्या लोकांना राशीनुसार, त्यांना वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारची फळं मिळतात किंवा थोड्यांना त्याचा गुण येतही नाही. तर कदाचित आपली राशी चुकीची जरी असेल तरी याचा गुण तुम्हाला येणार नाही. तर आपण एक असं करायचं आहे की आपली लग्न राशी कुठली आहे ती पाहावी. त्या लग्न राशीनुसार सुद्धा आपल्याला त्याचा गुण येऊ शकतो. आपल्या कुंडलीमध्ये पहा, पत्रिकेमध्ये लग्न राशी कुठली आहे, किंवा आपल्याला आपली जन्मतारीख माहीत नसेल तर ती जन्मतारीख माहीत नाही किंवा पत्रिका माहीत नाही, राशी नक्षत्र माहीत नसेल तर आपण कमेंट करा, मी आपल्याला त्याचा नक्कीच पर्सनली उत्तर देईन. पण ते व्हॉट्सअपवरती करा, चॅनलवरती च्या ह्याच्यावरती जर केलं तर त्याच्यावरती नीट उत्तरं देता येत नाही. तर हे लक्षात ठेवा की आपण जर काही अडचणीत असाल, आपल्याला मार्गदर्शन हवे असेल तर आपण माझ्याकडे संपर्क साधू शकता. माझा पत्ता इथे दिलेला असतो, खाली लाईनमध्ये येतो. आपली गोव्यामध्ये सुद्धा शाखा आहे, कारवारला बाळणी येथे आहे आणि कुडाळला नेरूळ येथे आहे महाराष्ट्रामध्ये, आणि त्याचप्रमाणे बेळगावला समादेवी गल्ली या ठिकाणी आपली शाखा आहे. आपण नक्कीच मार्गदर्शन घेऊ शकता. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे असणार आहे 9 डिसेंबर ते 15 डिसेंबर 2024. 9 ते 15 डिसेंबर 2024 सिंह राशी. या सप्ताहात आपल्याला पुन्हा एकदा आर्थिक व्यवहार जपून करावे लागतील. एखाद्याला दिलेले पैसे उसने किंवा एखाद्याकडनं आपल्याला उसने पैसे हवे असतील तर हा सगळा व्यवहार जो आपण करणार आहात, आता उसने पैसे काय स्वतःच्या खर्चासाठी समजा आपण व्यवसायासाठी घेत असाल किंवा इतर काही प्रॉपर्टीज घेण्यासाठी किंवा आपल्या व्यवसायाने कारखान्यासंबंधी कशाही गोष्टी संबंधी जर आपण उसने पैसे घेणार असाल तर असे घेत असताना करत असलेले व्यवहार, एखादी वस्तू गहाण ठेवणे किंवा इतर वस्तू करारासाठी काही ठेवणे, तर यात कदाचित आपली फसवणूक होण्याची शक्यता या काळामध्ये आहे. म्हणजे तुम्हाला तो व्यक्ती सांगेल एक, करेल एक, किंवा अशा एकंदरीत ह्या व्यवहारामध्ये आपण हा व्यवहार आर्थिक संबंधी, मी पुन्हा सांगतोय, पैसे देणे घेणे, उधार आपण घ्या अथवा उधार तुम्ही द्या, ह्या कुठल्या व्यवहारामध्ये फसवणूक होण्याची शक्यता आहे. तर त्यावेळी एखादे कागदपत्र किंवा ते बोलत असलेले करार, त्यांनी सांगितलेले विषय हे नीट समजावून घ्या. ऐन वेळेला मग ते मला माहीत नव्हतं, मला कळालं नाही, मला लक्षात आलं नाही, अशा गोष्टीतून कदाचित पुढे जाऊन आपल्याला त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर ऑनलाईन व्यवहार जे असतात, पैसे ट्रान्सफर करायचे, एखाद्याला खूप मोठी रक्कम द्यायची आणि बँके थ्रू द्यायची आहे किंवा मोबाईलच्या ॲपद्वारा द्यायची आहे, तर त्यावेळी सुद्धा आपल्याला खूप जपून व्यवहार करायचे आहेत. कदाचित एखादा नंबर चुकून सुद्धा हे दुसऱ्याच्या अकाउंटला पैसे गेले तर ते सुद्धा मिळवण्यास खूप कठीण होऊ शकतं. असं झालेलं आहे खूप लोकांबरोबर. कारण बँकिंग व्यवहार, नेट बँकिंगचे व्यवहार जर एखादा आकडा चुकला तर त्याच्यातून मोठं नुकसान होतं, झालेलं आहे, होणार. तर त्यानुसार आपण ते ऑनलाईन व्यवहार जे आहेत पैसे देणे घेण्याचे, हे सुद्धा व्यवहार आपल्याला या काळामध्ये थोडे जपूनच करायचे आहेत, जपून करा. आता असं नाही म्हणत आहे की बाबा नाही आम्हाला आपल्याला व्यवहारच कळत नाही की आम्ही मोबाईल वापरत नाही का, आम्ही ऑनलाईन व्यवहार केले नाही का याच्या आधी, असं नाही आहे. तर जर नुकसान व्हायचं असेल आणि कुठल्या माध्यमातून व्हायचं असेल तर त्या माध्यम त्याला फक्त कारणीभूत ठरतं आणि त्याच्यातून ते होऊन जातं. त्यामुळे सध्याचा काळ तसा आहे, त्यामुळे आपल्याला एकदा सूचना देणं योग्य असं वाटत आहे. त्यानुसार आपल्याला ऑनलाईन व्यवहार थोडे जपून करायचे आहे. याच काळामध्ये कुटुंबातील ज्येष्ठ किंवा स्वतःसाठी सुद्धा अतिरिक्त धन खर्च करावे लागू शकतात. आता अतिरिक्त म्हणजे कसं आहे, आता समजा आधी एक 10,000 काम होत होतं आपल्या औषध उपचार वगैरे, तर इथे 15,000 लागतील, 20,000 लागतील किंवा 25,000 सुद्धा लागतील, ह्यांच्या किंवा आपल्या कुटुंबातील ज्येष्ठ किंवा आपल्या कोणाच्याही असू शकतं. आजारात एकंदरीत खर्च होणार आहे किंवा आजाराचं प्रेशर बर्डन सुद्धा आपल्याला या काळामध्ये राहणार आहे. त्यावेळी आपल्याला वेळ आणि धन दोन्ही खर्च करावा लागणार आहे. त्यामुळे थोडंसं पुन्हा मानसिक खच्चीकरण झाल्यासारखं आपल्याला होऊ शकतं. आणि त्याचबरोबर वातावरणातील सध्या बदल आहे, थंडी आता सुरू झालेली आहे, त्यामुळे सर्दी खोकला हे सध्या चालू आहे. तर त्या विषयातून सुद्धा आपण जे काही खाता पितात, जेव्हा आपलं रोजचं खाणं पिणं याच्यामध्ये सुद्धा आपण थोडा बदल करणं खूप गरजेचं आहे किंवा आपण त्याकडे लक्ष देणं सुद्धा खूप गरजेचं आहे. अशा बदलामुळे सुद्धा आरोग्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे योग्य रीतीने योग्य पद्धतीने आपण पथ्यपाणी पाळणंच खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर कुटुंबाची जबाबदारी असणार आहे. आपलं जर शिक्षण पूर्ण झालं आहे, नोकरी आपण नोकरीच्या शोधात आहात, तर अशा सुद्धा बाबतीत थोडंसं आपल्याला मनाप्रमाणे एक मिळेल. आता कसं आहे, जर आपण अमुक अमुक गोष्ट बाबाला मला हीच नोकरी पाहिजे, ती नोकरी भेटल्याशिवाय मी नोकरीच करणार नाही, असा जर तुमचा विचार असेल तर तो मात्र आता सध्या बदलावा लागेल. कारण आपल्याला हवंच तसं मिळणं थोडंसं कठीण आहे. त्यामुळे जे सध्या मिळालंय ते करा, त्यातून आपला मार्ग पुढे मोकळा होईल आणि त्यातून आपल्याला मार्ग मिळायला सुरुवात होईल आणि मार्ग मिळेलच. परंतु आपण जर हटवादी पद्धतीने हे मिळाल्याशिवाय मी करणार नाही, ते मिळाल्याशिवाय करणार नाही, असा जर आपला प्रश्न असेल तर तो मात्र या ठिकाणी गोंधळ निर्माण होऊ शकतो. तर मानसिक स्थिती त्या बाबतीत तुम्ही तशी ठेवा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 12 आणि 15, शुभ अंक असणाऱ्या 9 आणि रंग असणाऱ्या लाल याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहातील सर्वांना सर्वसामान्य एकच रेमेडीज आहे, दत्त उपासना. दत्त उपासना मी का सांगतो मित्रांनो, 14 तारखेला जी दत्त जयंती आहे त्या दिवशी किंवा 15 तारखेला आपल्याला ज्यावेळी मिळेल आहे 14 तारखेला, पण 15 तारखेला सुद्धा आपण तो उपाय करू शकता. जर 14 तारखेला करू शकला नाही तर दत्त उपासना करा. गुरुचरित्राचं कुठे पारायण होत असेल तर तिथे काहीतरी दान धर्म दक्षिणा करा किंवा गुरुचरित्र वाचून घ्या. संक्षिप्त गुरुचरित्र येतं ते सुद्धा वाचा. जर ते जमत नसेल तर श्री गुरुदेव दत्त हा जरी जप आपण 1600 केला तर खूप सारा फायदा आपल्याला होऊ शकतो. तर का मी प्रत्येकाला सांगतोय, तर कलियुगामध्ये तारणहारी देवता दत्तप्रभूच आहेत. गुरुचरित्रामध्ये त्याचं चांगलं वर्णन केलेलं आहे. कलियुगामध्ये कसं असतं माहिती आहे, एक गोष्ट चांगली एक गोष्ट आपल्याकडनं घडतच राहते. काही गोष्टी आपण चांगल्या करायला जातात तर चांगल्या गोष्टी करता करताही काही गोष्टी आपल्याकडनं चुकीच्या घडतात. तर आताच्या काळामध्ये काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे, काय पुण्य आणि काय पाप आहे हे सांगणं, याची सांगड घालणे खूप कठीण झालेलं आहे कलियुगामध्ये. तरी सुद्धा जाणते अजाणतेपणे आपल्याकडनं एखादा जर चूक होत असेल, काही पाप होत असेल तर त्याचं प्रायश्चित्त किंवा त्याचा परिहार म्हणून आपण गुरुचरित्राचा पारायण किंवा दत्त उपासना ही केली असता त्याचं निवारण होतं. असा माझा स्वतःचा तरी अनुभव आहे. मी इतर लोकांना जे सांगत असतो, माझ्याकडे ज्योतिष बघायला येणाऱ्या लोकांना, त्यांना काही उपासना मी दत्ताची सांगतो, ते विश्वासाने करतात तर त्यांना सुद्धा त्याचा चांगला फायदा झालेला आहे. त्यानुसार आपण सुद्धा आपल्या राशीप्रमाणे आता काय करायचं आहे, गुरुचरित्र पारायण जर करता आलं असेल तर गुरुचरित्र पारायण करा, दत्त उपासना करा, 1600 श्री गुरुदेव दत्त हा जप करा. कुठल्याही दत्त मंदिरामध्ये दत्त उपासना करण्याचा प्रयत्न करा किंवा दत्त मंदिरामध्ये दत्त जन्मोत्सव जिथे साजरा होतो त्या ठिकाणी जा, दर्शन घ्या दत्ताचं आणि होत असेल तर दत्तांचं उपासना करा. त्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याकडनं काहीतरी दत्ताबद्दल घडून दे अशीच मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आपण हे करा. आपलं चांगलं चाललं असेल, करायची गरज नाही असं वाटत असेल तरी करा. आपलं वाईट चाललंय, थोडासा त्रास होतोय तरी सुद्धा हे करा. आपल्याला सगळ्यांनाच हे फलदायी ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक प्लीज लाईक करा. खूप लोक व्हिडिओ पाहतात, चांगले व्ह्युअर्स असतात, परंतु लाईक त्याप्रमाणे पडत नाही. हे कुठेतरी लाईक्स, कमेंट, शेअर हे जो प्रकार असतो हा यूट्यूब चॅनलकडनं सर्वे होत असतो, त्याच्यातून त्या यूट्यूबचं प्रोत्साहन म्हणजे प्रमोट होत राहतो आणि इतर पर्यंत तो व्हिडिओ पोहोचतो, म्हणजे चांगला फायदा आम्हालाही आणि तुम्हालाही होऊ शकतो. तर मित्रांनो, प्लीज आपल्याला रिक्वेस्ट करतो, एक लाईक तरी करा.
चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.